राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पोषण आहाराच्या खोलीचा दरवाजा तोडून बुरट्या चोरांनी शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रात्री आत प्रवेश केलाय. या चोरांनी विद्यार्थ्यांच्या पोषण आहारातील अंडे तळून खाल्ली, तर डाळ, तांदूळ, भाजीपाला अस्तव्यस्त करून नासाडी केली आहे. गॅसच्या शेगड्या बाहेर फेकून दिल्या, तर गॅस आहे तसाच चालू ठेवला. 50 इंचीचा LED TV, monitor, hard disk, keyboard आदी साहित्याची चोरी करत स्वयंपाकगृहातील साहित्याचे नुकसान केली आहे. तर चोरांच्या मानसिक विकृतीचे दर्शन घारगावकरांना शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी घडलंय. घारगाव बाजार तळावरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पोषण आहाराच्या खोलीचा कडी कोयंडा तोडून त्यातील 17 तेलाच्या पिशव्या फोडून भिंतीवर तेल ओतून देऊन तेथील भाजीपाल्यासह इतर साहित्यावर तेल ओतण्यात आलंय. शनिवारी सकाळी सर्वत्र गॅसचा वास पसरला होता. शालेय शिक्षक, व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या ही बाब लक्षात आली आहे. या दरम्यान घारगाव पोलीस ठाण्याला सदर घटनेची माहिती देण्यात आली, परंतु पोलीस प्रशासनाने या घटनेकडे गांभीर्याने लक्ष दिले नसल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं आहे. घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर चोरीच्या घटनांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. त्यामुळे दिवसेंदिवस घारगाव पोलीस हद्दीत वारंवार चोरीच्या घटना वाढत आहे. पोलिसांचा गुन्हेगारा वचक राहिला नाही. त्यामुळे घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील गावांमध्ये जेवणावळीचे हॉटेल्स, टपऱ्यांवर अवैध देशी विदेशी बनावटीची दारू विक्री सर्रास सुरू आहे. मटका, जुगार या धंद्यांनी धुमाकूळ घातलाय, तर या बुरट्या चोरांनी शेतकरी हवालदिल केलाय. बोकाळलेल्या चोरांच्या मुसक्या आवळणे गरजेचे आहे, तर अवैध व्यवसायावर कारवाई होणे तितकेच महत्त्वाचे आहे. यासाठी घारगाव पोलिसांनी कंबर कसून योग्य ती कारवाई करावी. पोलीस प्रशासनाने या चोरीचा तपास लवकरात लवकर लावावा, अन्यथा ग्रामस्थ, व्यापारी मिळून गाव बंद ठेवून निषेध व्यक्त करून वरिष्ठ पातळीवर आमच्या तक्रारी नोंदवून आमच्या मागण्या करू. पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी स्वतःहून बदली करून घ्यावी, नाहीतर आम्हाला त्यांच्या बदलीसाठी जन आंदोलन करावे लागेल, असे मत ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केलं आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Ghargaon.
काल रात्री शुक्रवार दिनांक 9/2/2024 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव या शाळेमध्ये रात्री चोरी झाली. त्या चोरीमध्ये एक LED संच आणि त्याचबरोबर दुसरा एक कॉम्प्युटरचा संच असे दोन संच चोरीला गेले. चोरांनी या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने आले असे यावरून दिसतं, परंतु त्यापुढं जर आपण बघितलं तर चोरांनी फक्त एवढंच करून राहिले नाही, तर चोरांनी असणारी जी काही मुलांसाठीची भाजी वगैरे शिजवण्याची जी शेड आहे ती शेडमध्ये त्या ठिकाणी तेलाच्या 17 पिशव्या त्या भिंतींवरती फोडून अशा फवारल्या. त्याचबरोबर असणारे अन्नपदार्थ जे आहेत, भाजीपाला जो आहे त्याच्यावर त्या सर्व पिशव्यामधलं तेल सांडून दिलं. गॅस रात्रभर चालू ठेवला आणि अशा प्रकारचं कृत्य हे अतिशय निंदनीय असं कृत्य रात्री त्यांच्याकडून घडलेलं आहे. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी मुलांसाठी दिला जाणारा पोषक आहार जो आहे, अंडी, हे सुद्धा रात्री त्यांनी तळून त्या ठिकाणी खाल्ले. अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे. चोरीच्या उद्देशाने आले असं फक्त त्यावरून वाटलं, परंतु ही निश्चितच चोरी नाही, तर फक्त चोरी जर असती तर वेगळं काही वाटलं असतं, परंतु या ठिकाणी चोरी नसून या ठिकाणी अशा पद्धतीचं विध्वंसक कृत्य यांच्याकडून घडलेलं आहे. आणि घारगाव पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असणारी ही शाळा आहे, लोकवस्तीत आहे, तरीसुद्धा अशा घटना या ठिकाणी घडतात. म्हणजे निश्चितच पोलिसांचं अतिशय दुर्लक्ष आहे. खेडकर साहेबांचं अजिबात या ठिकाणी काम जे आहे ते चांगलं दिसत नाही. अनेक प्रकारच्या चोऱ्या आसपासच्या परिसरात घडून येतात. अनेक प्रकारचे वेगवेगळे ऐवध असे धंदे या ठिकाणी दिसून येतात आणि खेडकर साहेब मात्र त्याकडं निश्चितच दुर्लक्ष करतात असं लक्षात येत आहे. पाठीमागच्या काही दिवसापूर्वी पिंपळगाव देपाची घटना ऐकण्यात आली. म्हणजे अशा कितीतरी घटना अशा आहेत की त्या घटनांमध्ये जाणीवपूर्वक पोलीस स्टेशनकडून दुर्लक्ष होते असं लक्षात येते. खेडकर साहेबांनी याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. याचं कारण असं की आम्ही सकाळीच त्यांना 7 वाजता फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांचा कर्मचारी एक 9 वाजता येऊन आम्हाला या ठिकाणी म्हणतो की तुम्ही रात्री चोरी झाली, मला जर कळवलं असतं तर आणि कोण चोर आहे ते जर बघितलं असतं तर मी पण आलो असतो. म्हणजे चोर जर आम्हाला माहीत होते, चोरी जर करणारे आम्हाला सांगून आले होते, वेळ जर आमच्या माहितीतली होती तर मग पोलीस स्टेशनवर येण्याची आमची गरजच काय? आम्ही चोरांना त्या गाव परिसरामध्ये आतापर्यंत अनेक प्रकारचे ऐवध असे धंदे या ठिकाणी बोकाळलेले आहेत. पोलीस निरीक्षकांचं आणि डिपार्टमेंटचं या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं दिसून येतंय.
शाळा ही ज्ञान मंदिर आहे आणि या ठिकाणाहून मुलं शिकून मोठे अधिकारी होतात किंवा या ठिकाणी होणाऱ्या अशा ज्या घटना आहेत या घटनांकडं जर पोलीस डिपार्टमेंटने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, या ठिकाणच्या होणाऱ्या या चोरीचा जर शोध लावला गेला नाही तर निश्चितच आम्हाला या ठिकाणी एक आंदोलन उभं करावं लागेल. साहेबांच्या बदलीसाठी प्रयत्न करावे लागतील, अन्यथा साहेबांनी स्वतः बदली करून घ्यावी. जर त्यांना या ठिकाणी बदली करून घ्यायची असेल तर त्यांनी बदली करून घ्यावी, नाही अन्यथा आम्ही या ठिकाणी त्याच्यावर आंदोलन उभं करणार आहोत.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव या ठिकाणी शनिवारी सकाळची शाळा असताना आम्ही सर्व शिक्षक विद्यार्थी सकाळी शाळेत आल्यानंतर या ठिकाणी एक चोरी झालेली दिसून आली आम्हाला. तर या बालगोपाळांचं ज्या ठिकाणी शालेय पोषण आहाराचं साहित्य ठेवलं जातं ते किचन शेड या ठिकाणी कोंड्या तोडून ते किचन शेड उघडून त्या ठिकाणी तेलाच्या सर्वच्या सर्व पिशव्या फोडून त्या ठिकाणी तेल ओतलं गेलेलं दिसून आलं. किचन शेडवर सगळं तेल ओतलेलं होतं, नासधूस केलेली दिसून आली. सगळे धान्य पदार्थ भाजीपाला अस्ताव्यस्त फेकून दिला होता. त्यानंतर गॅसच्या शेगड्या त्या बाहेर फेकल्या आणि गॅस सकाळपर्यंत चालू असल्यामुळे त्या टाक्यासुद्धा पूर्ण रिकाम्या झाल्या होत्या. त्याचप्रमाणे तेलाच्या पिशव्या घेऊन एका वर्गाचाही गजाच्या साह्याने कोंड्यात कुलूप तोडून त्या ठिकाणचा 52 इंची LCD LED TV तो पण चोरून नेण्यात आलेला दिसून आला. त्याचप्रमाणे एक मॉनिटर कॉम्प्युटरचा तो पण चोरीला गेल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे CPUचे त्याच ठिकाणचे CPU खोलून त्यामधील हार्ड डिस्क नेल्याचे दिसून आले. आणि अशा या ठिकाणी आमच्या चिमुरड्यांना आज शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी गॅस शिल्लक राहिला नाही. भाजीपाला अस्ताव्यस्त, तेल पिशव्या सुद्धा सगळ्या फोडून टाकण्यात आलेल्या दिसून आल्या. कॉम्प्युटरच्या ठिकाणी सुद्धा तेल चोळलेलं दिसून आलं. आणि आज आमच्या मुलांसाठी आम्ही शेजारील भारत हायस्कूलला भात शिजवायला दिला, त्यांनी आम्हाला मदत केली, म्हणून आज आमचे बालगोपाळ हे विद्यार्थी या ठिकाणी शालेय पोषण आहार या ठिकाणी घेत आहेत. तर असं या ठिकाणी होणारी ही चोरी ज्ञानमंदिरामध्ये अतिशय समाजाची हे घाणेरडी प्रवृत्ती म्हणावी लागेल. हे दुष्कृत्य कुणीही करू नये आणि खरं तर या कृतीला माफही कुणी करू नये. म्हणून माझी सर्व ग्रामस्थांना आणि पालकांना विनंती आहे की आपण सतर्क राहून अशा ह्या चोरीचा, चोरांचा आणि अपप्रवृत्तींचा बंदोबस्त करावा.
त्या ह्या चोरीचा शोध घेण्याचा प्रयत्न करावा.
तिथे LED TV होता, तर आमचे सर त्याच्यावर स्कॉलरशिपचं तास घ्यायचे आमचं, आम्हाला सगळं यायचं, आम्हाला ते जमायचं. पण रात्री चोरांनी आमचा TV चोरून नेला, तिथं कॉम्प्युटरचे हाल केले त्यांनी. आता आमच्या पुढे प्रश्न पडलाय, आम्ही आता काय करायचं?
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.